नमस्कार. वसई विरारमध्ये तसे तर खूप मोठमोठे घोटाळे समोर येत असतात, परंतु एक खूप मोठा मुद्दा आहे ज्याच्याकडे कदाचितच प्रशासन लक्ष देत आहे आणि यावर अनेकदा चर्चा देखील झाल्या, परंतु पहिल्यांदाच विरार ईस्टमध्ये अ, पुरवठा पुरवठा विभागाने रेशनच्या दुकानावर जी आहे ती छापेमारी केली आणि या ठिकाणी जे आहे ते मोठमोठे असे काही गोष्टी समोर आले, एक लूपहोल समोर आले, ज्याच्यामध्ये रेशनच्या दुकानावर किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू आहे आणि कशा प्रकारे ज्यांच्याकडे लायसन्स आहेत, ज्या महिला हे बचत गटा थ्रू किंवा इतर अ, सुविधांच्या अंतर्गत या रेशन अ, जे दुकान आहे ती चालवत आहेत, त्या कशा प्रकारे या संपूर्ण सुविधांचा गैरवापर करून इतर लोकांना त्याचा फायदा उचलून देत आहेत आणि गोरगरीब यामध्ये पिसला जातोय. यावर आपण चर्चा करणार आहोत आज विरार पूर्व अ, शिवसेने अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, चे पदाधिकारी उदय जाधव यांच्याशी आणि जाणून घेणार आहोत त्यांच्यावर काय म्हणणं आहे. सर नमस्कार, तुम्ही या संपूर्ण गोष्टीचा पाठपुरावा केला, अ, कशावरून तुम्ही पाठपुरावाला सुरुवात केली, असं नेमकं काय घडलं की तुम्हाला वाटलं की या मुद्द्याकडे आपण बघितलं पाहिजे?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उदय अरुण जाधव, शिवसेना विरार शहर प्रमुख. मॅडम, आपल्याला कल्पना असेल की आज लॉकडाऊन पासून अनेक नागरिकांना खऱ्या अर्थाने गरज लागली ती धान्याची, रॅशनिंगच्या धान्याची. आणि प्रत्येक सामान्य माणूस असेल तो विरार शहरामध्ये राहायला येतोय, त्याला रॅशनिंगवरती वापर करत असताना आपल्याला माहिती आहे शासनाने एक निर्णय लागू केलेला आहे, ते कोकणातला असू दे, पण जिथे राहतो तिथे त्याला रॅशनिंग मिळायला पाहिजे. पण आज विरार शहरात अनेक तक्रारी आपल्या शिवसेना विरार शाखेकडे की आम्हाला रॅशनिंग धान्य दिलं जात नाही, त्या ठिकाणी दादागिरी केली जाते, म्हणजे मनमानी कारभार त्या ठिकाणी चालू होता. तर त्याच्याबद्दल आम्ही एक तक्रारी नागरिकांच्या येत होत्या, तर त्याच्याबद्दल आम्ही शिवसेना विरार शहराच्या सगळ्या शिवसैनिकांनी आणि रॅशनिंगच्या दुकानावरती अनेक दुकानावरती गेलो आणि माहिती घेतली. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्याकडे डेटा मिळत नाही, की आम्ही डेटा आमच्याकडे अवेलेबल नाही तर आम्ही द्यायचं कसं, कारण की ऑनलाईन झालेलं आहे आणि ऑनलाईन असल्यामुळे मॅन्युअली नसल्यामुळे त्या गोष्टी तिथे अनेक गोष्टी आल्या की आमच्याकडे येत नाहीत. तर आम्ही त्याच्यावरती पाठपुरावा केला, तहसीलदार साहेबांकडे, पुरवठा अधिकाऱ्यांकडे माहिती घेतली किंवा धान्य पुरवठा अधिकाऱ्यांकडे विचारलं की मिळत का, तर ते ट्रेनिंगला होते त्यावेळेला, तर मिळत नाही, डेटा मिळत नाही. याच्यामुळे सामान्य नागरिक कुठेतरी अडकणं अडचणीत येतोय ना, त्याला धान्य मिळत नाही आहे, तो शासनाचा अधिकार आहे, त्याच्या हक्काचा आहे, ते मिळायला पाहिजे, ते मिळत नव्हतं. त्याच्याबद्दल आम्ही तक्रार पाठपुरावा केला आणि त्याचबरोबर काही दुकान आहेत तिथे पनवेलपाड्यामध्ये, वरद विनायक बचत गट म्हणून आहे, असं त्या दुकानामधल्या अनेक तक्रारी येत होत्या की बाबा इथे आम्हाला धान्य मिळत नाही, त्या ठिकाणी दादागिरी मनमानी कारभार चालू असतो. आणि अशा तक्रारी आम्हाला माहिती होत्या की बाबा दुकानं जेव्हा चालू ठेवायला पाहिजे लोक बंद ठेवतात, दरवेळेला सांगतात की आमच्याकडे धान्य नाही आहे आणि त्या ठिकाणी रॅशनिंगचे कार्ड दुसऱ्याचे घेऊन त्या ठिकाणी वापरले जातात, ऑनलाईन ओटीपी मारले जातात, जे शासनाच्या नियमाप्रमाणे जे लिमिट्स आहेत त्या लिमिटच्या पलीकडे जाऊन जे अपंगांसाठी ते ओटीपी मारायचे असतात, पण या लोकांनी स्वतःकडे रॅशनिंग ठेवून कार्ड वापरून त्याकडे अनेक ओटीपी मारले जातात, त्याचे धान्य उचलले जातात. म्हणजे अनेक गोष्टी तक्रारीच्या ज्या होत्या त्याच्याबद्दल आम्ही तक्रार केली होती आणि त्याबद्दल एक तहसीलदार गोष्टी साहेबांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि त्यांनी स्वतःहून तिथे अधिकाऱ्यांना सांगून आणि स्वतः अधिकारी आपल्या पुरवठा अधिकारी धान्य या गोष्टी त्या ठिकाणी जाऊन केली असता कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी आढळून आली नाही. म्हणजे थोडक्यात आढळून आली म्हणजे जशा कायद्याने मिळायला पाहिजे काय मिळालं, म्हणजे मस्टर मिळालं, लोकांनाच बंद होते त्या ठिकाणी, त्यांच्याकडे जे मस्टर अवेलेबल होते ते नव्हतेच, पण त्यावर ओटीपी जरी जास्त मारले होते, नागरिकांचे रेशन कार्ड त्याच्याकडे नसताना पावत्या फाडल्या होत्या. अशा अनेक तक्रारी त्या ठिकाणी आम्हाला स्वतः अधिकारी साहेबांनी मिळून आलेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी पंचनामा, त्या पंचनामावरती स्वतः मी सही केली, शिवसेनेने सही केली, आम्ही स्वतः त्या ठिकाणी उभे होतो आणि त्याच्यावर कारवाई आता शासन काय करणार आहे ते आम्ही पाहूच. पण त्याच्याचबरोबर आम्ही विनंती करतो तहसीलदार साहेबांनी की अशा दुकानाची आपल्याला कारवाई होत नाही कारण आपण स्वतः जाती लक्ष घालून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, जेणेकरून सामान्य माणसाला न्याय मिळेल. जी रेशन धान्य वाटप करतात, ते अशी मनमानी करतात कसं का आम्ही दुकानदार आहोत, म्हणजे आम्ही मालक आहोत, लोकांना फुकट देतो म्हणजे आम्ही तसं नाहीये, ते शासनाचं आहे, आपण टॅक्स पेयर आहोत आणि ते आपल्याला गरीब सामान्य माणसाला मिळालं पाहिजे. म्हणून तुम्ही कुठेतरी तुम्हाला बचत गट आहे म्हणून तुम्हाला ते दिलं गेलेलं आहे, त्याचा गैरफायदा घ्यायला नको आणि दादागिरी कुठे थांबली पाहिजे. म्हणून शासन नक्कीच अशा दुकानदारावर त्वरित कारवाई करावी अशी मी त्यांना पत्र केलेली आहे.
एक महत्वाचा मुद्दा की अनेकदा असं होतं की लोकांचं जे नाव आहे ते पश्चिमेला असतं आणि फक्त एवढी ह्याच आशेवरती की राशन मिळेल आपल्याला, नक्कीच पैसे बचत होईल, परंतु तिकडे गेल्यानंतर अनेक दुकानदार जे आहेत ते दुकानदारांना म्हणजे इतर दुकानदारांना रेशन विकून टाकतात स्वस्तामध्ये आणि लोकांना काहीच मिळत नाही आणि असं अनेक महिने अनेक वर्ष सुरू आहे. तर आता यावर कशा प्रकारे रोख आणण्याचा प्रयत्न करा आणि आता जे काही छापेमारी झाली त्याच्यामध्ये काय मागणी आहे?
मी विरार शहर शाखेच्या वतीने मागणी केलेली आहे की असे दुकानदार जिथे आहेत, आणि मगाशी म्हणालो शासनाने निर्णय दिला आपला असा दिलेला आहे की जिथे कुठे तुम्ही राहत असाल त्या ठिकाणी तुम्ही रॅशनिंगच्या जीव-, तुमचं रॅशनिंग कार्ड दाखवून तुम्ही रॅशन धान्य घेऊ शकता. पण हे दुकानदार त्यांना दिले जात नाही, त्यांना कुठे तर रोखलं जातं नाही, आता आमच्याकडे अवेलेबल नाही आहे, तुमचा अजून नंबर नाही, तुमचा ओटीपी पडलेला नाहीये, तुमचा दम लागत नाही, असे कारण देऊन हे धान्य त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून का ओटीपी मारून, मी म्हणालो ना ओटीपी मारतात आणि पावत्या फाडून ते लोक धान्य त्यांच्याकडनं उचललं जातं, शासनाचं धान्य त्यांच्या नावे उचललं. त्या दोन दोन महिने धान्य येत नाही, एक महिना आल्यावर ते लोक सांगतात की बाबा तांदूळ आहे गहू नाही, गहू आहे तांदूळ नाही, आणि त्यांच्याकडनं तम घेतलं जातं, पण त्याच्यावर तम बरोबर दोन्ही त्यांच्याकडनं घे-, तम घेतला, सामान्य माणसाला नाही कळत ना, मग तमवरती दोन महिन्याचं घेतलं की एक महिन्याचं, आणि एक महिना धान्य दोन एक महिना धान्य दिलं जात नाही.
हम्म.
अशा अनेक सामान्य लोकांची तक्रारी आमच्याकडे आल्या होत्या, त्याची तक्रार आम्ही दिली आणि तक्रार दिली असता स्वतः पुरवठा अधिकारी त्या ठिकाणी आल्यावर त्यांना ते आढळून आलं. मॅडम हेच तुम्हाला सांगतोय, ते आढळून आलं आणि असे एक दोन दुकानातून आढळून आलं असेल, बाकी ठिकाणी माणसंच अवेलेबल नव्हते, दुकानच बंद होता, दुकानदार त्या ठिकाणी उपलब्ध नाही, दुकानच्या दिवशी बंद होता, असे अनेक तक्रारी असल्यामुळे त्यासाठी, अ, स्वतः पुरवठा अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी पंचनामे केलेले आहेत, दुकानं बंद होते त्यांचे फोटो काढून पंचनामे केलेले आहेत. आता पुरवठा अधिकाऱ्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं आहे, ज्या ज्या ठिकाणी, अ, जे लोक म्हणतात की ओटीपी आपला काय ते तो हे मिळत नाहीये त्यांना, म्हणजे ऑनलाईन असल्यामुळे ते मिळत नाहीये, डेटा मिळत नाही.
डेटा.
तो डेटा त्यांना लवकर लवकर मिळाला जाईल आणि सामान्य माणसाला दर महिन्याला विरार शहरामधल्या सामान्य माणसाला धान्य पुरवलं जाणार अशी खात्री आम्हाला त्यांनी ग्वाही आम्हाला त्या पुरवठा अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आणि जर या पुरवठा अधिकाऱ्यांनी मी पत्र दिल्याप्रमाणे जर अशा रेशनिंगच्या दुकानावरती कारवाई झाली नाही आणि सामान्य नागरिकांना न्याय मिळाला नाही, त्यांच्या हक्काचं धान्य त्यांना मिळालं नाही, तर शिवसेना आक्रमक भूमिका घेऊन अशा अधिकाऱ्यांवरती कारवाई करायला पाठपुरावा करेलच, पण अशा दुकानदारांवरती ज्या पद्धतीने शिवसेना कारवाई करेल त्याची सर्वस्व जबाबदारी शासनाची असणार आहे.
धन्यवाद सर. या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण पाहिलं की कशा प्रकारे वसई विरारमध्ये जे मोठमोठे भ्रष्टाचार सुरू आहेत त्याच्यामध्ये एक रेशनच्या दुकानांचा पण मोठा भ्रष्टाचार आहे, ज्याकडे कदाचितच कुठेतरी लक्ष दिलं जात नाही आणि मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये घोळ जो आहे तो सापडून येतो. शिवसेना युबीटीचे पदाधिकारी उदय जाधव यांनी यावर पाठपुरावा केला आणि त्यांच्या या पाठपुराव्याला यश आलंय. आताशी हे फक्त विरार पूर्व या परिसरामध्ये सीमित आहे, परंतु त्यांचा प्रयत्न आहे की हे विरार पश्चिमेला देखील व्हावं आणि सगळीकडेच एक व्यवस्थितरित्या एक कारवाई व्हावी आणि कुठेतरी हे मजुरी ज्यांना ज्यांना एक माज आलेला आहे की राशन दुकान चालवणं म्हणजे कुठेतरी एक खूप मोठी अशी मक्तेदारी त्यांच्या हातात आल्यासारखं ते वागत आहेत, त्याच्यावर कुठे रोख लावावा आणि सामान्य गोरगरिबाला प्रत्येक महिन्याला त्यांचं राशन मिळावं, त्यांच्यापर्यंत पोहोचावं, यासाठी आता शिवसेना तैनात झालेली आहे. ते आता रस्त्यावर उतरलेले आहेत. त्यामुळे आता पाहण्यासारखं असेल येणाऱ्या काळात कशा प्रकारे कारवाई होते आणि कशा प्रकारे अधिकारी या संपूर्ण प्रकरणाला गांभीर्याने घेतात. धन्यवाद.